नमस्कार मित्रांनो, आपले प्रारब्ध म्हणजे नेमके काय असते हे जवळपास सगळ्यांना माहीत आहे. त्या समजुतीनुसार आपले प्रारब्ध म्हणजे संचित झालेले मागील कित्येक जन्मातील कर्म जे या जन्मात भोगणे प्राप्त झाले आहे. त्यातील पुण्यकर्म म्हणजे आपले भाग्य बनते आणि पापकर्म म्हणजे आपले प्रारब्ध असते. पण मुळातच आपला पुनर्जन्म असतो का, या बाबतीत वेगवेगळी मते आहे. जर आपला पुनर्जन्म होत असेल तर मग वरील कथनाला काहीतरी अर्थ उरतो. जर पुनर्जन्म होतच नाही असे मानले तर प्रारब्धाला काहीच अर्थ राहत नाही. आपल्या आयुष्यात कधीकधी अशा अनेक गोष्टी घडतात ज्या आपल्या आकलनापलीकडच्या असतात. हे कसे घडले हे आपल्याला कळत नाही व त्यातून कसा मार्ग काढावा हे आपल्याला समजत नाही. मग ह्या गोष्टी अशा कशा घडतात? म्हणूनच आपण प्रारब्धावर विश्वास ठेवतो. असे म्हणतात, आपण स्वतःपासून कितीही पळ काढण्याचा प्रयत्न केला तरीही जे आपलं प्रारब्ध असतं ते कधीही आपलं पाठ सोडत नसतं. सगळे काही व्यवस्थित चालले असतानाच अचानक काहीतरी वाईट घडते, यालाच प्रारब्ध असे आपण म्हणतो. ते आपल्याला भोगावेच लागतात हे मात्र सत्य आहे. पण हे मात्र वास्तव आहे की आपल्या कर्मानुसारच आपल्याला या जन्मात तरी त्याची फळे मिळतात. आपले कर्म चांगले असले तर आपला वर्तमान काळ व भविष्यकाळ चांगलाच असतो व एखाद्या वेळेवर आलेल्या कठीण प्रसंगाला सुद्धा आपण समर्थपणे तोंड देऊ शकतो. उत्तम आरोग्यासाठी तुम्हाला जाणीवपूर्वक प्रयत्न करावेच लागतील, ते तुम्ही प्रारब्धावर सोडू शकत नाही. तसेच संपत्ती कमावणे यासाठी सुद्धा आर्थिक साक्षरतेची गरज असतेच. जर प्रारब्धाने तुम्हाला खूप संपत्ती मिळालीच तर ती टिकवण्यासाठी सुद्धा तुम्हाला आर्थिक साक्षरतेची गरज असतेच. तुमच्या मुलांची प्रगती तुम्ही प्रारब्धावर सोडू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला नियोजनबद्ध कार्यक्रम आखावाच लागतो. शेवटी प्रारब्ध असते की नसते याचा विचार न करता शहाण्या माणसाने चांगले कर्म सदैव करत राहणे हेच आजचे वास्तव आहे व काळाची गरज आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.